श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अठरावा. अतिथी सेवेचे महात्म्य. नृसिंह सरस्वतीचे नरसोबाच्या वाडीला बारा वर्षे वास्तव्य होते. तेथे कृष्णा व पंचगंगा नद्यांचा परमपवित्र संगम आहे. नृसिंह सरस्वती रोज ठराविक घरी जाऊन भिक्षा मागत असत. मिळणारी भिक्षा संगमाच्या पाण्याने पवित्र करून ते प्रसाद भोजन करत असत. मिळेल ते अन्न अत्यंत सुखासमाधानाने ग्रहण करून ते सदैव तृप्त असत. एके दिवशी स्वामी भर दुपारी एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले. अतिथी आलेले पाहताच त्या ब्राह्मणाने त्यांना मनोभावे वंदन केले. एवढ्यात त्याची पत्नी घरातील भाजी भाकरी घेऊन आली आणि तिने ती स्वामींना भक्तिभावाने अर्पण केली. स्वामी ती भिक्षा घेऊन त्या घरातून बाहेर पडले. घराजवळ घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. स्वामींनी तो वेल पूर्णपणे उपटून टाकला आणि ते निघून गेले. त्या अचानक घडलेली घटना पाहून पती पत्नीला वाईट वाटले. स्वामींनी असे का केले याचे कारणच त्यांना समजले नाही. त्यांच्या घरी गरिबी होती. घेवड्याच्या शेंगा खाऊन ते अनेक वेळेला आपली भूक भागवत असत. परंतु आता वेलच काढल्यामुळे शेंगा पुन्हा मिळणार नव्हत्या. ब्राह्मणाने तो सर्व वेल घेतला व तेथील जागा साफ केली. त्यावेळी आतील हंड्याचा आवाज आला. एक दगड त्या हंड्याच्या काठाला लागला होता. त्याने आपल्या पत्नीला बोलविले आणि ती जागा उकरण्यास सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, तो द्रव्याने भरलेला हंडा होता. पती पत्नीने तो हंडा उचलून घरात आणला. स्वामींनी वेल का उपटला त्याचे रहस्य त्यांना आता उमगले. कापड घालून त्यांनी तो हंडा झाकून ठेवला आणि मोठ्या लगबगीने ते स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवले. त्यावेळी स्वामी म्हणाले, तू नित्याने अतिथीची सेवा केल्यामुळे तुझी गरिबी आता दूर झाली आहे. तू आता सुखाने प्रपंच कर. ही घटना कोणालाही सांगू नकोस. मिळालेल्या धनाचा योग्य प्रकारे उपयोग करून घे. दोघे पती पत्नी आपल्या घरी आले. त्यांनी आपला देवधर्म वाढविला. आलेल्या अतिथींची ते मनोभावे सेवा करीत असत. कधीही कोणाला त्यांनी विनमुख पाठवले नाही. आपल्याला अचानक मिळालेली संपत्ती ही दानधर्मासाठी आहे हे त्यांनी जाणले होते. सत्कर्मासाठी या संपत्तीचा उपयोग करून घेण्याचे त्यांनी ठरवले. अचानक घडलेली ही गोष्ट त्यांनी कोणाला कधी सांगितली नाही. भारतीय संस्कृतीमध्ये अतिथीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अतिथी देवो भव ही आपली सत्य संकल्पना आहे. दान हे जीवनातले महत्त्वाचे कार्य आहे. अतिथी म्हणजे तिथी न सांगून आलेला माणूस. त्याचा योग्य आदर सत्कार करावा. अंतःकरणापासून केलेली सेवा भगवंताच्या चरणकमलापर्यंत पोहोचते. श्री स्वामी समर्थ.